निश्चितपणानं भूषणावह त्या ठिकाणी वाटल्याशिवाय राहत नाही आलेली होती, परंतु आपण कर्ज रूपाने त्या ठिकाणी मदत केली आणि शेवटच्या घटकेला हा कारखाना चालू होतोय, याचा आनंद akole तालुक्यातील, akole मतदारसंघातील या सामान्य जनतेला आहे. मित्रांनो, आपण सर्वजण आदिवासी विभागातून आज या ठिकाणी आलेला आहात. आपण याआधी चाळीस पन्नास वर्ष ज्या खडखडीच्या रस्त्यांमधून त्या ठिकाणी जात होतो, चकचकीत रस्ते बनवण्याचा कार्यक्रम आदरणीय आमदार साहेबांनी त्या ठिकाणी हाती घेतला. माझा वारकरी बांधव असेल, माझा टाळकरी बांधव असेल, माझा धारकरी बांधव असेल, कुणालाही अजित माननीय अजितदादांच्या माध्यमातून आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांनी या ठिकाणी अतिशय मोठ्या स्वरूपाची मदत केली. मी एकच या ठिकाणी सांगेल, आम्ही ज्या ज्या वेळी एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एखाद्या हॉलमध्ये जातो, हॉलमधून बाहेर पडत असताना हा akole तालुक्याचा आमदार कमीत कमी शंभर लोकांचे स्वतः फोन लावून समस्या सोडवत असतात. असं काम करणारा आमदार आम्ही या